तर आज प्रगतशील शेतकरी सुभाष वाळूज साहेबांची आपण ही मुलाखत घेणार आहोत. तुम्ही जे बटाट्याचं उत्पादन घेतलेलं आहे त्याचं गळीप कसं निघलंय आणि कशा रीतीने उत्पादन झालेलं आहे?
गळीचं एकरी पंधरा अडीचशे पिशवी निघली, कट्ट्याला पंधरा वीस वीस कट्ट्याचं एका कट्ट्याला उत्पादन झालं.
किती एकरी तुम्ही अं, बटाट्याचं हे केलं, क्षेत्र लागवड केली?
चार एकर.
चार एकर मध्ये अंदाजे किती पिशव्या होतील आणि किती कसं गळीत होईल, तुमचा काय अंदाज आहे?
कट्ट्याला वीस पिशव्या गळीत होईल, आठशे ते नऊशे पिशवी जाईल.
हा. ह्या सर्व अं, बटाट्याच्या उत्पन्नासाठी तुम्ही विशेष करून हुंडेकरीची किंवा जे औषध उत्पादक असतात, कृषी केंद्र असतात, त्यांची मदत घेतली का आणि त्यांनी कोणकोणत्या औषधाचा तुम्हाला अ, उपयोग करण्यासाठी सांगितला?
हम्म. अं, प्रगत शेतकरी काठापूर खुर्द सुनील दाते यांच्या मार्गदर्शनाने खत औषधाचं नियोजन झालं, त्याच्यामुळे भरघोस उत्पादन मिळालं.
हम्म. हा. म्हणजे त्याच्यामुळे कुठला किडीचा प्रादुर्भाव बटाटा पिकावर अजिबात आहे.
नाही नाही, कीड रोगराई काही अजिबात नाही आली, नियोजन चांगलं ठेवलं.
त्याच्यामुळे उत्पादन भरघोस निघलं का?
हा, स्वतः कष्ट केल्यामुळे उत्पादन भरपूर मिळतं कुठल्याही मालात.
हा का? आ- अलीकडे शेतकऱ्यांची अशी ओरड असते की आम्ही शेती करतो पण शेतीतून काय भांडवल अं, गुंतव भांडवल गुंतवतो पण ते भांडवल सुद्धा निघत नाही, अशी शेतकऱ्यांची ओरड आहे. आपलं काय मत आहे?
स्वतःच कष्ट आणि नियोजन व्यवस्थित असल्यावर उत्पादन भरपूर उत्पादन डबल मिळतं.
हा. पण बाजार भाव एकीकडे भेटत नाही अशी पण शेतकऱ्यांची ओरड आहे.
बाजारभाव कमी मिळाला तरी उत्पादन भरपूर असल्यावर परवडते.
शेतकरी विशेषतः बटाटा आणि कांदा ह्या पिकाकडे जास्त लक्ष देतो, याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
कमी दिवसात उत्पादन मिळतं भरपूर, भाव योग्य मिळाल्यावर पैसाही भरपूर मिळतो.
सध्या शेतकरी हा ऊसाकडे झुकलेला दिसतोय.
शेतकऱ्याला क्षेत्र जास्त असेल तर ऊस परवडतो आणि कमी क्षेत्रावाल्याला बागा आपले फळ भाजीपाला पिके परवडतं.
तुम्ही एक सांगा की पठार भागामध्ये बटाट्याचं उत्पादन हे जास्त होतं आणि आपल्या या पश्चिम भागामध्ये बटाट्याचं उत्पादन हे कमी घेतलं जातं, काय कारण असू शकतं याच्या मागे?
आपलं वातावरण पठार भागात चांगलं असतं, आपल्याकडे रोगराई जास्त राहते बागायती क्षेत्रामुळे, त्याच्यामुळे आपल्याकडे कमी करतात.
हम्म, हम्म. हम्म.
जे ठराविक शेतकरी करतात त्यांचं रान पाण्याचं खताचं नियोजनामुळे उत्पादन त्यांना मिळतं.
मग पठार भागामध्ये गळीप जास्त निघतं आणि आपल्या भागात गळीप कमी निघतं, असं काय सूर आहे का?
नाही नाही, तसं नाही काही, त्यांच्या इतकं आपलंही निघतं, आपल्या इतकं त्यांनाही निघतं.
आता तुम्ही जी बटाट्याची लागवड केलेली याच्यात समाधानी आहात का?
हम्म. समाधानी खर्चाच्या चार तीन पट नफा मिळालेला आहे.
ह्या ह्याच्यात कशा रीतीनं बटाटा तुम्ही विकलाय? बाजारपेठेत जाऊन विकलाय का बाजार स- समिती मंचरला जी कृषी बाजार समिती
नाही, मार्केटला आम्ही व्यापाऱ्याला जागेवर बावीस साडेबावीस रुपयांनी दिलेलं आहे.
जागा म्हणजे मजुरी सगळी त्याची काहीच नाही ना?
हा, काढता बेडता नाही काही, पिशव्या भरून द्यायची आपण.
मजुरी त्याची, मजुरी तुमच्याकडे म्हणजे बावीस रुपयाने तुम्ही साडे बावीस रुपयाने बटाटा दिलेला आहे.
नाही, मजुरी आपली. हा हा, जागेवर दिलेलं आहे.
पण मार्केटमध्ये कधी कधी बाजार भाव चढाओढ होती, त्याच्यामुळे शेतकऱ्यांवर एक परिणाम होतो बाजार भावाचा.
रोजचं बाजार भावाचं चौकशी करूनच दिला जातो जागेवर.
म्हणजे आता जरी बाजारभाव कमी झाला किंवा जास्त झाला पण तुम्ही तुमच्या मताशी ठाम आहे, साडे बावीस रुपयांनी तुम्ही बटाटा दिलेला आहे.
हं. नाही, जे मार्केट असेल ते रोजच्या बाजारभावानुसार.
असं आहे का त्याच्यामधलं गणित?
हो हो हो.
मार्केट कमी झालं तरी कमी रेटने तो व्यापारी तुम्हाला पैसे काय देणार.
मग कमी खरेदी होणार. हम्म.
तुम्ही जे बटाट्याचं उत्पादन घेतलेलं आहे, जे काही कष्ट केलेले आहे, हे कष्ट कसं झालेलं आहे, किती दिवसाचं हे उत्पादन आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता प्रेक्षकांना?
तीन महिन्याचं उत्पादन असते. तीन महिन्यात नियोजन व्यवस्थित केलं उत्पादन भरपूर मिळते.
तीन महिन्यात तुम्ही सगळं नियोजन केलेलं आहे, औषधांचा वगैरे वापर व्यवस्थित केलाय.
हम्म. हा हा. हो.
एक तुम्ही शेतकरी म्हणून आज सेंद्रिय शेतीची लागवड आपण पाहतो की सेंद्रिय खत औषध वापरले जातात, आपल्याला काय वाटतं याबद्दल?
हम्म. दोन्ही लागते, नुसतं सेंद्रियवर उत्पादन कमी होतं. सेंद्रिय काही रासायनिक दोन्ही खत लागतात.
त्याच्यामुळे उत्पादन भरपूर वाढतं.
भरपूर मिळतं.
पाण्याचा कुठंतरी प्रश्न निर्माण होतोय शेतकऱ्यांना, अशी ओरड असते शेतकऱ्यांची. आपण पश्चिम महाराष्ट्रात आता आणि त्याशिवाय भीमाशंकर साखर कारखान्याच्या जवळ आहात, आपल्याला काय पाण्याची समस्या आहे का?
नाही, पाण्याचं आपल्या नदीमुळं पाण्याचं काही तुटवडा येत नाही.
म्हणजे भरघोस प्रमाणे पाणी भेटतं, बारा महिने पाणी आपल्याला भेटतं, याच्यामुळे काय पाण्याची आपल्याला काय समस्या नाही.
हम्म. उत्पादन बारा महिने पाणी आहे. हम्म.
पण विशेषतः शेतकऱ्याला आज कोणत्या अडचणी, कोणते प्रश्न शेतकऱ्यापुढे, तुम्ही एक शेतकरी म्हणून कसं पाहता त्याकडे?
शेत नाही, अडचणी काय, कष्ट केल्यावर अडचण येतच नाही. उत्पादन मिळालं काढावं लागतं भरपूर, त्याच्यामुळे अडचणीचा प्रश्नच येत नाही. स्वतः कष्ट केले, दुसऱ्या अवलंबून नाही राहिलं पाहिजे.
आपण बटाट्याचं पण आता उत्पादन घेतले, आपला ऊस पण आहे, आपण नेमकी किती एकर शेतीमध्ये शेती करता?
आपल्या का घरी सहा स्वतःची सहा एकर शेती आहे, बाकीची सव्वीस एकर खंडाणी आहे आणि पंधरा एकरची ऊसाची लागवड आहे, बाकी बटाटा आहे, काही कांद्याचं पीक आहे काही.
हा, अरे बापरे. हा हा. तुमचं म्हणजे एवढं सगळं म्हणजे जवळपास तुमची बत्तीस एकरच्या आसपास शेती तुम्ही कसता करतो, त्याच्यातून उत्पादन तुम्ही काढता.
हो, करतात, करीत. हम्म.
काही शेतकरी हे शेतीमधून उत्पादन कमी होतं असं कुठेतरी त्यांचा सुरा असतो म्हणून ते गाया गाया जास्त वापरतात दुधासाठी, दर्शी गाय. तर तुम्ही तसं काय कर केलतं का आणि तसा प्रोजेक्ट तुम्ही केलता का?
दूध धंदा परवडतच नाही, त्यापेक्षा हे मला ते शेती पिकातच परवडतं. दूध धंदा मी पंचवीस वर्ष केला भरपूर, त्यात काही शिल्लक राहत नाही.
शेती पिका म्हणजे दुधाला कसा योग्य भाव भेटत नाही
भाव किती असला तर खर्च त्या पटीत वाढत आहे ना.
दर्श गायांमुळे ना, म्हणजे दर्शी गाय तुम्ही हे केलं म्हणजे खर्चाच्या पटीमुळे दूध धंदा काय बंद केलेला आहे.
हम्म हम्म. हो हो. बंद केला मी पंधरा वर्षापूर्वी.
मग आता तुमचं लक्ष केंद्रित कशावे?
ऊस आणि कांदा दोन पिकं.
ऊस, कांदा आणि बटाटा.
हा,
म्हणजे पा अशा रीतीने प्रगतशील शेतकरी वाळूंज साहेब यांनी सांगितलं की मी जवळपास किती बत्तीस एकर शेती करतो, त्याच्यातली सव्वीस एकर शेती खंडाणी आहे आणि खंडाणी शेती करताना मी ऊस, बटाटा, कांदा अशा पिकांकडे ताक लक्ष देतो, ताकदीने लक्ष देतो, कष्ट करतो, स्वतः कष्ट करतो, त्यामुळं मी समाधानी आहे, उत्पादन पण जास्त होते.
बत्तीस. तीन पिकं. लक्ष.
धन्यवाद.